बघा, शेतात आलो आहे. हे आपल्या शेतामध्ये बघा नुकसान झालं आहे पावसामुळे. त्याचीच आपण इंटिमेशन देण्यासाठी आलो होतो. बघू शकता, हे आपलं शेत एकाएकी व्हायरस गेला आहे मधनं. हे थोडं वरती चांगलं दिसत आहे, पण पुढं जे आहे तिथं व्हायरस गेला आहे थोडा. तसं सोयाबीन वाळलेलं आहे आणि येत्या 10-15 दिवसात काढणीसुद्धा येणार आहे. बघू शकता, हे पण आपलं सोयाबीन आहे. कुठे कुठे खूपच बेकार अवस्था झाली आहे पाण्यामुळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि तुम्ही आपल्या पिकाची क्लेम केला का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.